मित्रांनो, मी नितीश आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये कोणकोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट्स लागणार आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे की माझी लाडकी बहीण योजनेसाठी लागणारी जी कागदपत्रे आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड हे लागणार आहे. ठीक आहे. त्यानंतर यापैकी कोणतेही एक लिहिलेलं आहे आपण इथे, यापैकी कोणतेही एक. तर ह्याच्यामध्ये पहिलं तर अधिवास प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, Domicile Certificate एकच आहे. तर हे जर असेल तर हे चालेल. जर हे नसेल तर मतदान ओळखपत्र, Voter ID लागेल. हेही नसेल तर रेशन कार्ड चालेल 15 वर्षापूर्वीचे, किंवा हे नसेल तर शाळा सोडल्याचा दाखलाही चालेल. आणि हेही नसेल तर पाचवं रहिवासी स्वयंघोषणा पत्र हेही चालेल. त्यानंतर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला लागणार आहे मित्रांनो. तर उत्पन्नाचा दाखला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला पिवळं किंवा केशरी रेशन कार्डची मागची आणि पुढची जी रेशन कार्डची फोटोकॉपी आहे ती एकाच इमेजमध्ये एकत्र करून तो इमेज तुम्हाला अपलोड करायचा आहे त्या ठिकाणी. ठीक आहे. जर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला आणि पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड ही नसेल तर तुम्ही उत्पन्नासाठीचे स्वयंघोषणापत्र हे पण अपलोड करू शकता मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, हे हमीपत्र त्या ॲपवरती आहे. तसेच मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा हे हमीपत्र तुम्हाला देईन. ठीक आहे. बँक पासबुकचे तुम्ही फोटो काढू शकता. ठीक आहे. आणि बघा, महिलेचा जन्म जर परराज्यातील असेल तर 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला हे कागदपत्र लागणार आहेत. ठीक आहे. म्हणजे पतीचे कागदपत्र लागणार आहेत, रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला. तर आपण बघूया माझी लाडकी बहीण योजनेसाठी लागणारे कागदपत्र काय आहेत. तर त्याच्यामध्ये आधार कार्डची पहिली बाजू व मागची बाजू कशी एकाच इमेजमध्ये घ्यायची हे आपण पाहणार आहोत. आणि मतदार ओळखपत्र पहिली बाजू व मागची बाजू एकाच इमेजमध्ये कशी घ्यायची हे बघणार आहोत. आणि रेशन कार्डची पहिली व मागची बाजू एकाच फोटोमध्ये कशी घ्यायची हे पण बघणार आहोत. तर आपण प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर इमेज कंबायनर नावाचा हा एक ॲप आहे, झोम्बोड्रॉइड कंपनीचा एक हा ॲप आहे. ठीक आहे. तर तो आपण इन्स्टॉल करून घ्यायचा आहे.
ठीक आहे. इन्स्टॉल केल्यानंतर तुम्ही तो ओपन करायचा आहे. ओपन केल्याच्या नंतर येस I ॲग्रीवर टिक करायचं आहे. येस I ॲग्रीवर टिक करायचं तुम्हाला मित्रांनो. ठीक आहे. तर येस I agree केल्याच्या नंतर हा जो ॲप आहे तो डाउनलोड होईल. तर आपल्याला फक्त हे कंबाईन जे आहे लिहिलेलं ह्याचाच वापर करून आपल्याला आधार कार्डची मागची आणि पुढची बाजू एक करायची आहे. ठीक आहे. चला तर बघूया. आता ह्याच्यावरती तुम्ही क्लिक करणार, त्याच्यानंतर हे बघा इथं एकतर तुमच्या जर गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही इम्पोर्ट इमेजवरती क्लिक करून फोटो सिलेक्ट करू शकता किंवा डायरेक्ट फोटो घेऊ शकता, टेक फोटो. ठीक आहे. त्यानंतर काय होतं, तो फोटो घेतला जातो. बघा एकाच वेळेला तुम्ही फोटो घ्यायचा आहे. आधार कार्डची हे बघा फ्रंट बाजू, आधार कार्डची बॅक बाजू. ठीक आहे. हे दोन्ही घेतल्याच्या नंतर हे बघा इथं जो ॲड ऑप्शन आहे, ॲड ऑप्शन आहे इथे. ठीक आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं तुम्हाला. त्याच्यानंतर इथे बघा, इथं तुम्ही बघू शकता की हे चौकोन आहे. तर हे चौकोन म्हणजे चारी ज्या कडा आहेत, ठीक आहे, जे इमेजच्या चारी कडा आहेत ते तुम्ही व्यवस्थित करायचे आहेत त्याच्यामध्ये. तर हे बघा, हे जे चारी कडा दिसतात तुम्हाला, ठीक आहे, ही जी कडा आहे ही फ्री जे आहे इथे ते आपल्याला सिलेक्ट करायचं. ठीक आहे. फ्री सिलेक्ट केल्यानंतर ह्या प्रकारे चारी कडा ओके होणार. मग तुम्हाला इथे ओके जो ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे. इथे हा जो ओके ऑप्शन दिसतो त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. ठीक आहे. तर नंतर मग हे दोन्ही पण चारी कडा एकसारखे करून घेतल्याच्या नंतर आपण इथे हे कंबाईन इमेज आहे लिहिलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल, त्याच्यावर क्लिक करायचं. ठीक आहे. कंबाईन इमेजवर क्लिक केल्याच्या नंतर काय होईल की बघा, हे बघा इथे मी टिक मार्क केलेलं आहे, कंबाईन इमेज करायचं. अशा प्रकारे तुम्हाला हे तुमचं फ्रंट आधार कार्ड दिसेल आणि बॅक आधार कार्ड, मागची आधार कार्डची बाजू दिसेल. तर इथं बघा मी हे टिक मार्क केलेलं आहे. तर इथं तुम्ही व्हर्टिकल सिलेक्ट करायचं. हे व्हर्टिकल म्हणजे कसं की हे आधार कार्ड वरती दिसणार आणि जी मागची बाजू ही खालती दिसणार, अशा प्रकारे ते आधार कार्ड असणार. आणि इथं बघा दिसत असेल तुम्हाला सेव्ह बटन आहे, तिथं तुम्ही सेव्ह करायचं आहे. ते सेव्ह झाल्यानंतर तुमच्या तुम्ही फाईलमध्ये गॅलरीमध्ये बघू शकताय, तिथे ही इमेज सेव्ह झाली असेल. अशाच प्रकारे आपण बघूया, जर रहिवासी दाखला नसेल तर आपल्याकडे वोटर ID सुद्धा ऑप्शन आहे, तोही चालतो.
तर अशाच प्रकारे आपण क्रॉप करून घ्यायचं आहे, चारी कडा कट करून घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये फ्री जो टूल आहे इथे दिसतोय, हे दुसरे बाकीचे जे काही दिलेले ऑप्शन आहेत ते चूज नाही करायचे आहेत मित्रांनो. फ्री जे ऑप्शन आहे ह्याच्यामध्ये जे लिहिले तो ऑप्शन सिलेक्ट करायचा. ही बॅक बाजू अशी सिलेक्ट करायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला कंबाईन इमेज बघा इथं लिहिलं आहे, कंबाईन इमेज आहे, याच्यावरती क्लिक करायचं. ठीक आहे. तर इथं काय करायचं, इथं पण आपल्याला व्हर्टिकल करायचं. आपण आधार कार्डमध्ये पण मित्रांनो व्हर्टिकल केलं होतं. ठीक आहे. इथे तुम्हाला सेव्ह करायचं आहे. ठीक आहे. हे सेव्ह केल्यानंतर तुम्ही हे बघा अशा प्रकारे ते सेव्ह होणार आहे. ठीक आहे. इथे ओके करायचं आहे. ठीक आहे. इथे सेव्ह ऑप्शन असतं, तिथे तुम्ही क्लिक करू शकता. तर हे झालं आधार कार्डचं आणि वोटर IDचं. याच्यानंतर आपण बघणार आहोत रेशन कार्ड. आपण इथे बघूया, इथे फोटो असतोय कुटुंब प्रमुखाचा. ठीक आहे. आणि इथे पूर्ण नाव असते कुटुंब प्रमुखाचं, सर्व डिटेल्स असतात पहिल्या पानावरती. ठीक आहे. तर आणि ही रेशन कार्डची मागची बाजू असते. ठीक आहे. तर ह्या ज्या दोन्ही कडा आहेत, ह्या जे चारही कडा आहेत ते एकसारखे करून घ्यायचे आहेत, आपण क्रॉप करून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. ठीक आहे. बरोबर तुम्ही फोटो काढला असेल तर इम्पोर्ट करून घेऊ शकताय किंवा फोटो काढून घेऊ शकता इमेज ह्या ॲपमध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर चारी साईडनं कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर बघा इथं काय करायचं आहे आपल्याला, बघू शकता तुम्ही इथं कंबाईन इमेज लिहिलं आहे. ठीक आहे. त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे. तर तुम्ही क्लिक केलं ना मित्रांनो, तर त्याच्यानंतर काय होणार आहे हे बघा, इथे ना इथे तुम्हाला हॉरिझॉन्टल सिलेक्ट करायचं आहे. आधार कार्ड आणि वोटर IDच्या वेळेला आपण व्हर्टिकल केलं होतं. ठीक आहे. म्हणजे मग हे पहिलं पण आणि मागचं पण एकाच इमेजमध्ये आपल्याला दिसणार. मग हे सेव्ह करायचं आहे. ते सेव्ह केल्याच्या नंतर गॅलरीमधून मग तुम्ही ते पाहू शकताय. ठीक आहे. किंवा फाईल्समध्ये तुम्ही बघू शकता आणि ते तुम्ही अपलोड करायचं. ठीक आहे. आणि जर का तुमच्याकडे सांगतो की बघा आता इथे काय काय ऑप्शन दिलेले आहेत बघूया आपण, की अधिवास प्रमाणपत्र जे आहे, रहिवासी दाखला, ते जर नसेल आपल्याकडं तर मतदार ओळखपत्र सुद्धा चालणार आहे. ठीक आहे. किंवा मग रेशन कार्ड सुद्धा चालेल, किंवा मग शाळा सोडल्याचा दाखला ज्याला की TC बोलतो आपण, किंवा रहिवासी स्वयंघोषणापत्र हेही चालणार आहे. ठीक आहे. रहिवासी स्वयंघोषणापत्र हेही चालणार आहे. तर हे रहिवासी स्वयंघोषणापत्र कशा प्रकारचं आहे, कसं दिसतं हे मी तुम्हाला दाखवणार आहे आता. ठीक आहे. तर चला दाखवतो मी तुम्हाला कसं दिसणार आहे हे रहिवासी स्वयंघोषणापत्र.
चला, हे बघा, रहिवासी स्वयंघोषणापत्र असं असतं. इकडे अर्जदाराचा फोटो असतोय, इतर रहिवासी स्वयंघोषणापत्र लिहिलेलं असतंय. मी तुमचं जे काही नाव असेल, ठीक आहे, यांचा मुलगा, म्हणजे इथे वडिलांचं, ठीक आहे, नाव वगैरे तुम्ही टाकणार आहे. इथं किती वय आहे वर्ष, आधार क्रमांक वगैरे, व्यवसाय काय करता, राहता कुठे, याद्वारे घोषित करतो की मी राहणार इथे, तालुका जिल्हा इथं टाकून घ्यायचा, इथं तालुका इथं जिल्हा टाकून घ्यायचा आहे. ठीक आहे. आणि कायम असेल तर तात्पुरतं इथं हे खोडायचं आहे, रहिवासी आहे असं लिहायचं आहे. ठीक आहे, तर ठिकाण लिहा, तुम्ही मुंबईमध्ये असाल तर मुंबई सिलेक्ट करा इथे. ठीक आहे, इथे दिनांक टाका, इथं तुमची सही करा, इथं अर्जदार तुम्ही आता तुमचं इथे नाव लिहा आणि हे तुम्ही अपलोड करू शकता. म्हणजे जर का तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र नाही आहे, वोटर ID नाही आहे, रेशन कार्ड नाही आहे, तर तुम्ही हे रहिवासी स्वयंघोषणापत्र अपलोड करू शकता. ठीक आहे. आणि जर का तुमच्याकडे बघा, आता आपण इथे ऑप्शन बघूया काय ऑप्शन आहेत. बघा, आता उत्पन्नाचा दाखला लागतोय आपल्याला. तर उत्पन्नाचा दाखला जर का तुमच्याकडे नसेल, उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुम्ही पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड जर असेल, जर हेही नसेल तर बघा आपण उत्पन्नासाठीचे स्वयंघोषणापत्र हे पण अपलोड करू शकतो. तर हे कसं दिसतं हे पण मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, हे पण बघूया आपण. तर हे बघा, इथे हे स्वघोषणापत्र कसं दिसतं, हे बघा, हे असं स्वघोषणापत्र आहे. ठीक आहे, हे बघा, मी तुमचं नाव काय आहे, श्री यांचा मुलगा मुलगी, ठीक आहे, तुम्ही पत्नी आहात काय आहात, इथे वय आहे, इथं तुमचा व्यवसाय टाकू शकता, तुम्ही कुठे राहता, तालुका काय आहे, जिल्हा काय इथे टाका, तुमच्या उत्पन्नाचं शेतीचं काय, शेतीतून काही 2022-23 मध्ये उत्पन्न आहे का इथे टाकू शकता, 23-24 मध्ये का उत्पन्न आहे, 2024-25 मध्ये का उत्पन्न आहे का, उत्पन्नाचं साधन काय आहे इथं टाकू शकताय तुम्ही. दुग्ध व्यवसायातून काय उत्पन्न आहे का, किती हजार रुपये मिळाले तुम्हाला वर्षाकाठी, कुठे मजुरी करता का ते तुम्ही इथं हे लिहू शकता. ठीक आहे, आणि इथे एकूण इथं लिहायचं आहे जे काय उत्पन्न होईल ते. ठीक आहे, इथे एकूण झाल्याच्या नंतर उत्पन्नाच्या साधनातून येणार उत्पन्न, तर फोटो लावायचा आहे, मी श्री कुटुंब प्रमुखाचं नाव काय जे काय असेल, वडिलांचं नाव किंवा नवऱ्याचं नाव इथं तुम्ही टाकणार आहे, यांचा मुलगा, यांची पत्नी वगैरे वगैरे. तुमचं वय टाकायचं आहे, आधार क्रमांक काय आहे, व्यवसाय काय आहे, राहणार कुठे आहे, ते तालुका टाकायचा, जिल्हा टाकायचा, मोबाईल नंबर टाकायचा, ठिकाण टाकायचं, दिनांक टाकायचं आणि हे तुम्हाला अपलोड करायचं. हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता मित्रांनो. ठीक आहे, अशा प्रकारे थोडक्यात मी माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ आता बघा तुम्हाला काय काय अपलोड करावं लागेल. तर आधार कार्ड एक अपलोड करावं लागते तुम्हाला, दुसऱ्यांदा अधिवास प्रमाणपत्र किंवा मतदार ओळखपत्र किंवा रेशन कार्ड किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा रहिवासी स्वयंघोषणापत्र. ठीक आहे, हे तुम्हाला डाउनलोड करावं लागते, मग हे अपलोड करावं लागते. ठीक आहे, त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखला, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड हे अपलोड करावं लागेल. त्याच्यानंतर एक हमीपत्र आहे, ते ॲपमध्येच येतं, ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. ठीक आहे, तर त्याच्यानंतर तुम्ही बँक पासबुकची फोटो काढू शकता, फोटो काढण्याचा ऑप्शन उपलब्ध आहे. ठीक आहे, आणि तुम्हाला तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. फोटो नसेल तर, माणूस जर समोर नसेल तर बघा फोटोचा फोटोही चालतो. तर अशा प्रकारे फॉर्म भरायचा आहे. काही सजेशन असेल, काही तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर तीही मी इथून उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेन. Thank you so much.